नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी आणि सकाळपासूनच घरी खूप गल गडबड चालू आहे बाप्पाच्या आगमनाची. तुम्हा सर्वांनासुद्धा आणि तुमच्या परिवाराला सुद्धा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. फटाक्यांचा जल्लोष सकाळपासूनच सुरू आहे. आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आमच्यासुद्धा जुन्या घरी गणपती येतो आणि त्यासाठी मिस्टर आणि मुलं सगळी गेले तयारीसाठी पुढे आणि आता मी सुद्धा जाणार आहे. चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
हे आगमन माझ्या राजाचा, जल्लोष तुझ्या नामाचा, उधाण येतो भक्ताना, जयघोष तुझ्या नामाचा. चिंता हरतो सुख भरतो, अवघ्या दिनांचा दाता, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा. हे आगमन माझ्या राजाचा, जल्लोष तुझ्या नामाचा, उधाण येतो भक्ताना, जयघोष तुझ्या नामाचा.
आणि एक अनेक म्हण.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ.
आणि दिव्या दिव्या ते.
दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मूर्ती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णुपाशी, माझा नमस्कार सर्व देवाशी.
गणपती बाप्पा
मोरया.
पाणी सोडा नाही.
पाणी सोडले
हम्म, लावा लावा आता फटाक्या.
लाग.
फटाक्या लावा की रे.
हे उदबत्ती.
घेऊन तिथले दुसरी पेटवा तिथे आहे बा त्यात. अरे त्यात आहे बघ, पेटवू दुसरी.
ते असं असं करताना तिकडे नेऊ कशी.
सुरसुर.
वरती उडतो बघ आता.
तुम्ही बघू कशी मागे.
काढ ग.
हे पाणी पाऊस हे तिकडे पाणी.
हे लावलं राहतं.
लागा.
छान झालं काय?
छान झाला ती. ऐ, ते काय काय केलं ते आणा सगळी राव तिकडे आता तिकडे आता नको.
जास्त नाही.
नमस्कार करतात मी. ते आनंद इथे जुवा सगळं
कोपऱ्यात
इकडे करून घे विकास राजा ते फिरू फिरू.
हे असं हे काय सगळ्या तू?
माझ्या जुन्या घरी आणि इकडं गणपतीची तयारी जोरदार चालू आहे. आता पूजा वगैरे झाली आहे आणि जेवणाची तयारी चालू आहे. चला दाखवते.
दुसरा गावला.
तर आत्ता वाजलेले आहे दुपारचे तीन आणि आमच्या घरच्या गणपतींचं पूजा वगैरे झाली, जेवण वगैरे सर्व झालं आहे आमचं. आणि आता गल्लीत सार्वजनिक गणपती बसवतात, त्या सार्वजनिक गणपती बाप्पांचं ढोल ताशांच्या गजरात आगमन होत आहे. चला दाखवते.
तर तुम्हाला हा बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.